मला एकाकी कबीर आठवला. कबीर पितापुत्र संदर्भात म्हणतो, अवगुण मेरे बापजी बकस गरीब निवाज, जे मैं पूत कपूत हूँ तऊ पिता को लाज. सगळ्या नात्यात कबीरानं पितापुत्र या नात्याला अनन्यसाधारण परिणाम दिला आहे. पुत्र म्हणजे बापाचाच विस्तृत रूप आहे. कबीर फैलाव शब्द वापरतो आणि मला तो विस्तृत्वापेक्षा जास्त व्यापक वाटतो. पुत्र म्हणजे पित्याचीच जीवनधारा. ती एक वेळ आहे आणि सध्याच्या काळात बहुतेक अनेक ठिकाणी एकच विचारधारा ठरणार नाही. पण ती जीवनधारा असते ह्यात वाद नाही. आणि एकदा ती जीवनधारा आहे हे मानलं तर ती जन्मदात्यापासून जास्त दूर जाऊच शकणार नाही. बापाचं तोंड उभ्या आयुष्यात न पाहणारी मुलं कमी भेटणार नाहीत. पण कुणाचा मुलगा ह्याचं उत्तर देताना बापाचं नाव कुणी वेगळं सांगेल काय? आपल्या भाषेत मुलासाठी जो शब्द आहे तसा अन्य भाषेत क्वचितच असेल. आत्मज हा तो शब्द. जो आपल्यापासून जन्माला आला तो आत्मज.